समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आठवण तुमची होता येते नैनातून पाणी, जाणार इतक्या लवकर जाणले नव्हते कुणी. मनी आमच्या राहतील गोड तुमच्या आठवणी, ऊर भरून येता असे वाटते यावे परतुनी. भिलवडी गावचे व परिसराचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व सर्व कर्मचारी वर्ग ग्रामपंचायत भिलवडी तसेच सर्व ग्रामस्थ भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.